नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, बदली प्रक्रियेचे सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि या सहाव्या टप्प्यानंतर कार्यमुक्तीसाठी सर्व जिल्हा परिषदांनी देण्यास प्रारंभ केला आहे. प्रथम ठाणे जिल्हा परिषदेने झालेल्या शिक्षकांच्या बदल्या ज्या आहेत त्यांची कार्यमुक्ती दिलेली आहे. परंतु सातवा टप्पा म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे त्या अवघड क्षेत्रातला सातवा टप्पा राबवण्यासंदर्भात एक संदिग्ध वातावरण होतं. त्यामुळं आज ग्रामविकास विभागाने एक पत्र जारी केलेलं आहे. ते पत्र म्हणजे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद महाराष्ट्र राज्य यांना एक पत्र जिल्हांतर्गत बदली संदर्भात त्यांनी पाठवलेलं आहे. या पत्रानुसार या पत्रानुसार ग्रामविकास विभाग शासन निर्णय अठरा सहा दोन हजार चोवीस शासन निर्णयातील तरतुदीनुसार आणि त्यानंतर एक त्यांनी टाइम टेबल कोर्टामध्ये सादर केलं होतं सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी. या टाइम टेबलनुसार बदली प्रक्रिया राबवलेली आहे. आतापर्यंत सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि या सहा टप्प्यात ज्यांच्या ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या सर्व शिक्षकांचे बदली आदेश विन्सिस कंपनीनं त्या पोर्टलला अपलोड केलेले आहेत. शिक्षकांनी ते डाउनलोड करून घेतले, त्याचे प्रिंट काढलेत आणि त्याबाबत कारवाई कारवाई करण्यासंदर्भात म्हणजे कार्यमुक्ती करण्यासंदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे अधिकार माननीय ग्रामविकास विभागानं मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना दिलेले आहेत. योग्य ती कारवाई म्हणजे तुमची स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जो योग्य निर्णय माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना वाटतो त्यानुसार त्यांनी कार्यमुक्तीची कारवाई करण्यात यावी अशा सूचना दिलेल्या होत्या. मित्रांनो, त्या सूचनेनुसारच आतापर्यंत महाराष्ट्र राज्यातील बारा जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिलेली आहे. परंतु ह्या सहावा टप्पा पूर्ण झाल्यानंतर वरील शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहा नुसार अवघड क्षेत्रातील जागा भरणे, रिक्त असलेल्या जागा शिल्लक असल्यास स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक सात सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, याबाबत संबंधित जिल्हा परिषदांनी मे Vinsys I T service private limited Pune यांच्याशी संपर्क साधून पुढील आवश्यक कारवाई करण्याची विनंती आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या जिल्हा परिषदांमध्ये अवघड क्षेत्र आहे त्या अवघड क्षेत्रातील रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासंदर्भात टप्पा क्रमांक सात राबवणं गरजेचं आहे की नाही या संदर्भात विचार करून पुढील कारवाई संदर्भात जर टप्पा राबवायचा असेल तर पुढील कारवाई संदर्भात विन्सिस कंपनीला आपण कळवणं गरजेचं आहे की आमच्या जिल्हा परिषदांमध्ये टप्पा क्रमांक सात तुम्ही राबवा आणि त्यानुसार विन्सिस कंपनी ही पुढचा टप्पा राबवणार आहे. मित्रांनो, यामुळं बऱ्याच जिल्हा परिषदांचा मित्रांनो, यामुळं या पत्रामुळं ज्या जिल्हा परिषदांमध्ये सातवा टप्पा बाकी आहे, अवघड क्षेत्रातील ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या भरण्यासाठी जो सातवा टप्पा राबवणं बाकी आहे, त्या जिल्हा परिषदांची कार्यमुक्ती आठ ते दहा दिवस लांबण्याची दाट शक्यता आहे. कारण बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी जवळजवळ पन्नास साठ शाळा ह्या विना शिक्षकाच्या आहेत. म्हणजे त्या शाळेवर एकही शिक्षक नाही. अशा शाळावर कोणता शिक्षक पाठवायचा किंवा स्थानिक परिस्थितीवरती जर ॲडजस्टमेंट नाही झालं तर त्या विद्यार्थ्यांचं शाळेचं अतोनात नुकसान होऊ शकतं. म्हणून त्या जागा भरण्यासाठी सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे. त्यामुळं कार्यमुक्ती थोडे दिवस लांबू शकते. धन्यवाद.